मिरजकरांची मानाची दहीहंडी, सर्वात मोठी भाजपची दहीहंडी. ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स, प्रमुख कलाकारांची उपस्थिती. सुमित पुसावळे, बाळूमामा, घरोघरी मातीच्या चुली फेम अभिनेते. रेश्मा शिंदे, घरोघरी मातीच्या चुली, रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री. Rutuja Junnarkar, dance India dance fame Marathi artist. Deepti Halwai, प्रसिद्ध निवेदिका. वेळ व ठिकाण शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, सायंकाळी पाच वाजता, मिरज हायस्कूल, जवाहर चौक, मिरज.